पवारांनाच नाही, फडणवीसांना सुद्धा अंदाज लागलेला आहे की एकनाथ शिंदे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला खेळतात. तुम्हाला आठवतंय, बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारीख अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात शरद पवारांकडून एकनाथ शिंदेंचं आणि एकनाथ शिंदेकडून शरद पवारांचं कौतुक करण्यात आलं होतं. त्यावेळी शरद पवारांनी म्हटलं की एकनाथ शिंदेंनी गेल्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं कामकाज उल्लेखनीय आहे. तर एकनाथ शिंदेंनी शरद पवारांबाबत गौरवोद्गार काढताना म्हटलं की आतापर्यंत शरद पवारांनी अनेकांच्या बाबत राजकीय गुगल्या टाकल्यात, मात्र मी अपवाद राहिलो. अर्थ सांगत होता शरद पवार आणि एकनाथ शिंदे दोघं एकमेकांच्या मैत्रीची व्याख्या सांगू पाहतात. आताच उदाहरण घ्यायचं झालं तर एकनाथ शिंदेंनी थेट काश्मीर गाठलं. काश्मीर गाठल्यानंतर एकनाथ शिंदे तेथील पर्यटकांना भेटले. फक्त भेटलेच नाही तर व्हिडिओ शूटिंगही केलं, लोकांच्या प्रतिक्रियाही घेतल्या आणि त्यांचा काही एक व्हिडिओ सुद्धा पत्रकारांसमवेतचा व्हायरल झाला. ही दुसरी बाजू. मात्र त्याची फ्रंट बाजू काय की सरकारमधील उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे त्या ठिकाणी पोहोचले. गिरीश महाजन त्या ठिकाणी जाऊन जेवढे वेटेज खाऊ शकले नाही त्यापेक्षा जास्तीचं वेटेज घेण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून झाला. एकनाथ शिंदे तिथे पोहोचले, पर्यटकांशी भेटले आणि त्यांची काळजी सुद्धा व्यक्त केली. त्यामुळे एकनाथ शिंदेबाबतचा एक सॉफ्ट कॉर्नर पुन्हा दिसून आला. जिथे जिथे आपत्ती येते त्यावेळी हा कॉमन मॅन धावून येतो, ही इमेज पुन्हा एकदा बिल्ड झाली. पण त्या पलीकडे जाऊन आणखी एक गोष्ट घडली, ती म्हणजे फडणवीसांना चेकमेट करण्याची. देवेंद्र फडणवीसांबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक स्टेटमेंट केलं, दोन हजार चौतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री राहतील. प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदे म्हटले की ही वेळेची गोष्ट आहे, वेळेवरती सोडून द्या. अर्थ सांगत होता की अजूनही मुख्यमंत्री पदाची खटकी ही कायम आहे. देवेंद्र फडणवीस असो किंवा इतर नेते असो किंवा मग दबक्या आवाजात सुरू असलेली चर्चा असो की एकनाथ शिंदेंना काश्मीरला जायची गरज काय होती, आधी सुरक्षा यंत्रणांवरती ताण आहे, मग आणखी काही मंत्री तिथे जाऊन बसले तर अतिरिक्त ताण येऊ शकतो. ही झाली वरवरची लाईन. पण आतली लाईन ही होती की एकनाथ शिंदे तिथे गेलेच का? मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहे आणि सगळा विषय जो आहे तो सध्या भाजपाचा आहे. मग देवेंद्र फडणवीसांना क्रेडिट घेण्याआधीच एकनाथ शिंदेंनी ते क्रेडिट घेतलेलं होतं आणि त्यामुळे समांतर काही माध्यमांनी बातम्या लावल्या की एकनाथ शिंदेंना तिथे जायची गरज होतीच काय. पण ॲक्च्युअल बातमी ही होती की एकनाथ शिंदे तिथे गेल्यामुळे देवेंद्र फडणवीस बॅकला आले.
शरद पवारांनी सुद्धा असंच काहीसं केलंय. प्रवाहाच्या विरुद्ध तिकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे खेळतायत आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवार खेळतायत. मी मुद्दा म्हणून तुम्हाला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उदाहरण दिलं. म्हणजे इकडे उद्धव ठाकरे जो कोणी एकनाथ शिंदेंना भेटेल, मग राज ठाकरेंच्या घरी स्वतःहून एकनाथ शिंदेंनी जाणं असलं तर एकमेकांचे विरोधक असताना सुद्धा उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंच्या घरी जाणं एकनाथ शिंदेंनी पसंत पडलेलं नाहीये. तर इकडे शरद पवार तर एकनाथ शिंदेंच्या मांडीला मांडी लावून बसतात, त्यांचं कोड कौतुकही करतात. आणि अजित पवारांचा विषय तर वेगळाच. गेल्या महिन्याभरामध्ये जर आपण काही गोष्टी जर बघितल्या तर अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटी वाढल्या. आम्ही कुटुंब म्हणून एक आहोत आणि जर आम्ही एकत्र येत असो तर त्यात गैर काय आहे? कुटुंब म्हणून आमच्यात कधीही मतभेद नव्हते आणि नसतील सुद्धा. आणि इतरही गोष्टी आता आमच्या सॉफ्ट सॉफ्ट होत आहेत. रोहित पवारांनी केलेलं हे स्टेटमेंट सांगतंय की राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष, चिन्ह, आमदार फुटणं ही एक गोष्ट आहे आणि सत्तेमध्ये आपला कोणीतरी माणूस ठेवणं ही एक गोष्ट आहे. म्हणजे इकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन शरद पवार सध्या राजकारण खेळतायत आणि तिकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे प्रवाहाच्या विरुद्ध फडणवीसांसोबत राजकारण करताना दिसतायत. आता देवेंद्र फडणवीस इतके दुधखुळे तर नाहीच आहेत की त्यांना एकनाथ शिंदे जो प्रयत्न करू पाहतायत तो कळणार नाही. म्हणजेच आता एकनाथ शिंदेचे आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबाबत शिवी देऊन एक स्टेटमेंट केलं. पोलिसांनी जर खायचं कमी केलं तर सगळ्या लोकांना ते सुतासारखं सरळ करू शकतात असं सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी संजय गायकवाड यांना लगेचच तंबी भरली. एवढंच काय तर एकनाथ शिंदेचे असे अनेक आमदार आणि मंत्री आहेत की जे सध्या अस्वस्थ आहेत. कारण दिलं जात आहे की देवेंद्र फडणवीसांनी यांना मंत्रिपद तर बहाल केली आहे, मात्र मेन कासरा ओढून ठेवला आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे ज्या पद्धतीचं राजकारण करू पाहत आहेत त्या राजकारणाला उत्तर आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी काश्मीरला जाऊन पुन्हा एक खूप मोठा डाव खेळलाय. एकनाथ शिंदे भविष्यातही आणि आत्ताही एक गोष्ट प्रस्थापित करू शकतात की मी जोपर्यंत मुख्यमंत्री होतो तोपर्यंत मी मनोज जरांगेंसोबत जुळवून घेतलं, मी जोपर्यंत मुख्यमंत्री होतो तोपर्यंत मी मुख्यमंत्री सहायता निधीचे जे काही अधिकार आहेत ते माझ्या सचिवांना दिलेले होते, माझ्या पीएंना दिलेले होते, मी सर्वाधिक मदत केली, मी आपत्कालीन व्यवस्थेमध्ये स्वतः धावून जातो आणि तो मीच होतो की जो काश्मीरला सुद्धा गेलो होतो. या सगळ्या गोष्टी सांगतायत की उद्या जरी निवडणुका लागल्या, म्हणजे कुठल्याही पालिकेच्या निवडणुका येऊयात किंवा कुठल्याही निवडणुका लागू द्यात, मात्र एकनाथ शिंदे महायुतीमध्ये उजवा ठरण्याचा प्रयत्न करतायत.
महाविकास आघाडीमध्ये ती पॉवर आजही फक्त उद्धव ठाकरेंकडे आहे. कारण अजित पवार आणि शरद पवारांच्या वाढत्या भेटीगाठी लक्षात घेता लोक म्हणतायत की शरद पवारांचं राजकारणच असं राहिलेलं आहे. राजकारण असं आहे की जिकडे सत्ता असेल तिकडे या किंवा त्या अँगलने चिकटायचं, मग स्कोप उरतो तो एकट्या उद्धव ठाकरेंना. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन एकनाथ शिंदे खेळतायत, पवारांना अंदाज लागलाय, पण ज्या दिवशी फडणवीसांना पुरेपूर अंदाज लागेल त्यावेळी नेमकी फडणवीस काय ऍक्शन घेतात की तोपर्यंत वेगळंच राजकारण वळण घेतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.